एकदा पी चिदंबरम होम मिनिस्टर होते, ते दिल्लीहून आले आणि म्हटले की नाही, आत्ताच लगेच कसाबला फाशी द्यायची. तर आम्ही त्यांना विनंती केली की नाही, म्हटलं की हा भारताच्या विरोधी प्लॅन आहे, कट आहे, ते सिद्ध होईल, आपण ते प्रोसेस केलेले आहेत, धागेदोरे हाताला लागत आहेत आपल्याला, थोडं थांबलं पाहिजे.
कट आहे.
आणि उज्ज्वल निकमांनी देखील त्यांना ते कन्व्हिन्स केलं आणि त्याप्रमाणे शेवटी लेजिटिमेट मार्गाने कसाबची फाशी जाहीर झाली, कोर्टाने केली आणि त्याला फाशी झाली. पण ह्या सगळ्या पिरियडमध्ये कसाबला ठेवायचं कुठं हा पिरियड होता आणि ते आर्थर रोड जेलमध्ये कॅनोपी तयार करण्याचं काम मी थोडा बहुत सिव्हिल इंजिनियरची अक्कल वापरून मी डिझाईन तयार करून दिलं की असं करूया, कुठलंही रॉकेट येईल कसाबला मारेल अशा त्यावेळी वंदना होत्या. तर त्या सगळ्या बाहेरच्या कल्प बातम्या यांना त्या कसाबच्या बिल्डिंगच्या वर रूफ करून खूप मोठा बॉम्ब जरी टाकला तरी आत काही आतल्या कैद्याला होणार नाही अशी व्यवस्था आपल्याकडे आर्थर रोड जेलला आम्ही पुढाकार करून कर पूर्ण केलेली होती.